नमस्कार, NAGARIKSHASTRA NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत खडकवासला विधानसभा मतदारसंघातील दिग्गज नेते, पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे पी डी सी सी बँकेचे संचालक विकास नाना दांगट. काय सांगाल नाना, आज आपला भाजपमध्ये प्रवेश झालाय?
सर्वप्रथम तर जय श्रीराम. मला भाजपमध्ये प्रवेश दिल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, त्याचप्रमाणे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ आणि आपल्या विभागाचे आमदार आदरणीय भीमराव अण्णा तापकीर यांनी पक्षामध्ये प्रवेश दिल्याबद्दल त्यांचे सर्वांचे मनापासून आभार. खरं तर अनेक वर्षे सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना माझ्यासारखा कार्यकर्ता दोन हजार सातला ह्या वडगाव बुद्रुक आणि परिसरामधून गावठाण आणि बराचसा परिसर असा इथे मी अपक्ष निवडून आलो होतो. लोकांशी असणारी नाळ आणि त्याचबरोबर मग माझ्या भाग्यामध्ये त्यावेळेस दोन हजार नऊला मला विधानसभेची उमेदवारी राज्यामध्ये सगळ्यात शेवट त्यावेळेस खरं तर मिळाली. मला जरूर अपयश आलं, परंतु अपयशाला खचून न जाता मी सातत्याने काम करत राहिलो. दोन हजार बाराला परत पुन्हा मी महापालिकेमध्ये निवडून आल्यानंतर ज्या ज्या पद्धतीमध्ये नागरीकरण सिंहगड रोडचं जसं जसं वाढत होतं, जरूर अखंड वेळ शंभर टक्के वेळ देऊन सुद्धा माणूस कमी पडतो काम करत असताना, आणि त्याची अनुभूती मला आली आणि म्हणून चांगल्या पद्धतीचं काम बारा ते सतरा ह्या कार्यकाळामध्ये मला करता आलं. पण जितक्या पटीमध्ये नागरीकरण वाढत गेलं त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांना मी सांगायला कमी पडलो, जी जी परिस्थिती पहिली होती नंतरचे बदल, आणि म्हणून मग लोकांनी जरा मला त्या काळामध्ये हवा का रुख हम पहचान नाही सके आणि म्हणून थोड्या मताने त्या काळात माझा पराभव झाला.
नाही, मग आता विचारधारा का बदलावी वाटली?
सांगतो ना, ते परिस्थितीच अशी येऊन ठेपली, संपूर्ण येऊन थांबली की जे सराउंडिंग आता झालेला आहे आणि जनतेचा आग्रह की तुम्ही आमच्याकडे आपल्या विचाराने चाला. मी माझ्यामध्ये म्हणून चांगल्या पद्धतीचा बदल करून घेतला. खरं हा बदल करून घेण्याचं कारण एकंदरीत सिंहगड रोड आणि परिसराच्या असणाऱ्या अनेक समस्या आणि त्या समस्येला सत्तेमध्ये असल्याशिवाय मार्ग निघू शकत नाही. आज मागच्या सत्राला अखंड भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये होती. उद्याच्या काळात सुद्धा मला पूर्ण खात्री आहे परत पुन्हा भारतीय जनता पार्टीच पुणे महानगरपालिकेमध्ये आपला झेंडा चांगल्या पद्धतीत फडकवणे नक्की फडकवेल.
मग अ, प्रभाग कुठला असेल, चौतीस की पस्तीस?
आता चौतीस मध्ये मी बाराला ज्यावेळेस निवडणूक लढवली त्यावेळेस चौतीस आणि पस्तीसच्या मिळूनच असा माझा पंचावन्न प्रभाग त्यावेळेस होता आणि ते आता नेमके दोन्ही दोन्हीकडे असा भाग झाले. मग काय जी नेते मंडळी
त्यामुळे तुमच्या प्रवेशामुळे दोन्ही भागातले दोन्ही प्रभागातले नेते जे आहेत भाजपचे ते गॅसवर राहिले.
नाही, तशी त्यांना कोणाला अडचण येणार नाही. सगळ्यांची व्यवस्थित व्यवस्था होईल. सगळे आपापल्या परीने त्यांनी त्यांच्या परीने काम केलंय. मला कोणाला नावं ठेवायची नाही किंवा कोणावरती
पण नाना, तुमचा प्रवेश होण्याच्या अगोदर इथले जे काही स्थानिक भाजपचे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी एक मीटिंग घेतली होती आणि त्यांनी असं सांगितलं होतं की हा प्रवेश देऊ नये.
नाही. आपण सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करू. परिसर भयंकर समस्यांनी ग्रासलेला आहे, एकत्र राहून काम करू. पक्ष जो निर्णय घेईल तो मान्य राहील, तसं काय हे नाही. फार म्हणजे चांगलं होईल एवढं नक्की. सगळ्यांना विश्वासात घेऊ आणि सगळे सगळे व्यवस्थित वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्थित पक्ष, मला खात्री सगळ्यांना व्यवस्थित बसवेल, कुठंच अडचण येणार नाही.
नक्कीच हे होते विकास नाना. त्यांनी आपल्याला जी काही उत्तरं दिली की चौतीस की पस्तीस अजून काही फिक्स नाहीये, पण नाना हे असे मुरब्बी राजकारणी आहेत, त्यांच्या डोक्यामध्ये सगळा प्लॅन फिक्स असणार आहे. ते येत्या काही काळामध्ये आपल्याला कळणारच आहे की नाना चौतीस मधून राहतील की पस्तीस मध्ये. पण आता तरी सध्या जे काही पदाधिकारी नेते भाजपचे आहेत ते चौतीस आणि पस्तीस या दोन्ही प्रभागांमधले थोडेसे गॅसवर आहे. नागरिक शास्त्र न्यूज साठी ज्ञानेश्वर अण्णा दळवी, पुणे.